एझरा या पुस्तकातून घेतलेले वाचन. यिर्मयाच्या मुखाने प्राप्त झालेले परमेश्वराचे वचन सिद्धीस जावे म्हणून पारसाचा राजा सायरस याच्या कारकिर्दीच्या पहिल्या वर्षी परमेश्वराने या राजाच्या मनास स्फूर्ती दिली. तेव्हा त्याने आपल्या सर्व राज्यात जाहीर केले आणि लेखी फरमानही पाठवले, ते असे: पारसाचा राजा सायरस असे म्हणतो, स्वर्गाचा देव परमेश्वर याने पृथ्वीवरील सर्व राज्ये मला दिली असून अशी आज्ञा केली आहे की यहुदा प्रांतातील यरुशलेमात माझ्या प्रित्यर्थ एक मंदिर बांध. त्याच्या सर्व लोकांपैकी जो कोणी तुमच्यामध्ये असेल त्याबरोबर त्याचा देव असो. त्याने यहुदातील यरुशलेमास जाऊन इस्राएलाचा देव परमेश्वर याचे मंदिर बांधावे. यरुशलेमात जो आहे तोच देव होय. जो कोणी शिल्लक राहिला असून एखाद्या ठिकाणी उपरी म्हणून राहत असेल त्याला तेथल्या मनुष्यांनी चांदी, सोने, सामान सुमान आणि पशु देऊन सहाय्य करावे. ह्याखेरीज यरुशलेमातील देवाच्या मंदिराकरिता त्यांनी स्वसंतोषाची अर्पणे द्यावी. तेव्हा यरुशलेमातील परमेश्वराचे मंदिर बांधण्यासाठी वरती जायला देवाने ज्यांच्या मनात स्फूर्ती दिली ते यहुदा आणि बन्यामीन यांच्या पितृकुळांचे प्रमुख, याजक आणि लेवी उठून उभे राहिले. त्यांच्या आसपासच्या लोकांनी चांदीची पात्रे, सोने, सामान सुमान, पशु आणि मोलवान वस्तू देऊन त्यांस सहाय केले. ह्याखेरीज लोकांनी जे स्वसंतोषाने दिले ते वेगळेच. प्रभूचा शब्द. देवाला धन्यवाद.
लूक लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशू लोकसमुदायास म्हणाला, कोणी दिवा लावून तो भांड्याखाली झाकून ठेवत नाही किंवा पलंगाखाली ठेवत नाही, तर आत येणाऱ्यांना उजेड दिसावा म्हणून तो देवठणीवर ठेवतो. प्रकट होणार नाही असे काही झाकलेले नाही आणि कळणार नाही व उघडकीस येणार नाही असे काही गुप्त नाही. म्हणून तुम्ही कसे ऐकता ह्याविषयी जपून राहा. ज्याच्या जवळ आहे त्याला दिले जाईल आणि ज्याच्या जवळ नाही त्याचे जे आहे म्हणून त्याला वाटते ते देखील त्याच्यापासून काढून घेतले जाईल. प्रभूचे शुभ वर्तमान. हे प्रभू येशू ख्रिस्ता, तुझी स्तुती असो.